लोकांच्या हक्कांसाठी आहेत, म्हणूनच त्यांना लोकशाही काढून टाकायची आहे. कारण का आपल्या देशातली संसदीय प्रणाली ही प्रत्येक राज्याला दिल्लीत पाठवून दिल्लीत देशाचा कारभार पाहण्याचा अधिकार देते. त्यांना सगळ्यांना दिल्लीत जाऊ द्यायचं नाही आहे, त्यांना फक्त एका माणसाला दिल्लीत बसवून कारभार चालवायचा आहे. तो आम्हाला मान्य नाही. आम्हाला एक अधिकारशाही मान्य नाही, आम्हाला लोकशाही हवी म्हणजे हवीच. तेव्हा हे जे मतदान आहे, पेट्रोल वाढलं कमी करू, गॅस किती आहे 1100 ना, 500ला देणार आहोत आम्ही, 500ला. सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवा, 500ला आम्ही देणार आहोत. पहिल्या 30 लाख नोकऱ्या देणार आहोत. प्रत्येक महिलेला जिच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे तिला 1 लाख रुपये वर्षाला देणार आहोत. हे सगळं देऊच, पण ही लढाई आहे, ते तुमचं संविधान काढणार आहेत. आपलं संविधान गेलं तर आपलं स्वातंत्र्य जाईल. ज्या संविधानाने माझ्यासारख्या मागासवर्गीयाला अधिकार दिले, अनेक OBC, BC, EC यांना प्रगतीची दारं मोकळी करून दिली, त्या सगळ्यांना परत तसेच मागे टाकणार आहेत. संविधान हा आपला आत्मा आहे जगण्याचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आत्मा आहे. रक्त सांडलं तरी चालेल, रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, पण कुठल्याही परिस्थितीत संविधान बदलू देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत लोकशाहीचा हक्क गमावणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक हे कमी करू, ते कमी करू, हे देऊ, ते देऊ ह्याच्यासाठी नाही आहे. ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीमध्ये, जनता विरुद्ध बीजेपी अशी सुरू झाली आहे. जनतेने निवडणूक हातात घेतली आहे. आता फक्त 2 तारखेला जाऊन, आपलं 20 तारखेला जाऊन राजन विचारे यांच्या मशाल या निशाणीवर बटन दाबून राजन विचाऱ्यांच्या विचारांना आणि uddhav thakare, शरद पवार आणि राहुल गांधी यांना एकत्रितपणाने भारत हातात देण्याची कामगिरी करूया. एवढं.